तर मित्रांनो, आमची रिकामे कामं चालू होती किती वेळपासून, सकाळपासून टाईमच नाही भेटला. आता किती वाजले? 5 वाजले, 5. आत्ताशी आमचं हे जे पुस्तक आम्ही नाही घेतले, कारण की उद्यापासून दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे, त्याच्यामुळं ज्यांना ज्यांना पुस्तकं घ्यायचे होते त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, बुक बँक होती, म्हणजे ज्यातून तुम्ही दिवाळीपर्यंत पुरं एक महिना पुस्तक घेऊन जाऊ शकता, त्याच्यामुळे आम्ही घेतलेले. तरी पण आम्ही सगळ्यात शेवटी गेलो, सगळ्यात शेवटी गेलो म्हणून कमी कमी पुस्तकं भेटले. चलो गाईज, हमारा हॉस्टेल काय यार, शिट, सगळं खराब झालं. मला पुसत असतात ना, मला बी लक्षात नाही ना. काय ब्लॉगर आहे काय. तर मित्रांनो, आधीचा व्हिडिओ पूर्ण खराब झालेला, पण त्याला मी काही करू शकत नाही, तुम्हाला पाहणंच पडणार आहे तसं पण. तर मित्रांनो, आम्ही आमच्या घरी आलेलो आहे आणि इकडे बघा, हे पण गेले, हे पण गेले आणि हे नाही गेले.
आम्ही चालू
हां, चाबी खिशात आहे.
आता ही चाबी काढती आहे.
अरे यार, अभ्यास मुलगी. उभं धरायचं नाही, फोन आडवा कर.
ही चाबी हरपली होती गाईज.
नाही नाही.
हरपली होती. एका सेकंडसाठी आम्हाला वाटलं की बाई आता आम्ही रात्र काही इथं बाहेरच थांबणार आहोत का. बघा, मुलीला चाबी पण लावता येत नाही.
शांत बैस.
बघ कशी लावती. फायनली उघडलंय.
उघडलं, चला घरात.
हे बघा आमचं घर असं. ही गेली, ती पण गेली, आम्ही पण चाललो आता.
हे आमचा पसारा.
चला गाईस, आता नंतर तुम्हाला अपडेट देत राहू आम्ही आमच्या.
बंद नको करू. दरवाजा बंद कर. तर मित्रांनो, फायनली घरी आलेलो आहे आणि सगळे काम झालेले. आता उद्या आम्ही फायनली घरी जाणार, उद्या जाणार. ऐसा पसारा पांगव के गए थे हम. ही पण गेली, ही पण गेली, आम्हीच राहिलो. आम्ही पण उद्या जाणार आहे. थोड्या वेळानं आता चहा प्यायला जाऊ, चहा प्यायला. तर मित्रांनो, आज हॉस्टेल पूर्ण खाली झालेलं आहे, बघू शकता. कोणीच जास्त नाही आहे. पाहू नका ना यार, उद्या आम्ही पण जाणार आहे. त्याच्यामुळे.
असं बघितलं त्या हे बनवणाऱ्या लगेच बेत होती.
तिले म्हटलं पाय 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 तर तुझं नाही हे.
आता शांत बसणार. तर मित्रांनो, आज ह्या फालतू पोरींनी मला लय बाहेर फिरवलं यार. आंब्या जेवण कसं करू राहिलं खाली खाली, म्हणजे घरी आणलं आम्ही आज ताट.
रूमवर.
आणि आज शेवटचा दिवस, शेवटचा दिवस होता आज, शेवटचा दिवस तिकडे बसून जेवायचं होतं मला. आम्ही जेवतो, हे सगळं ताट रिकामे झाल्यावर भेटू तुम्हाला, भेटू तुम्हाला.
कोणी रिकामी असं पाण्यावर भेटू तुझ्या.
पाहिजे ना.
काही सगळं दिलेलं आहे आता, लेटर बिटर सगळं दिलेलं आहे. आता आम्ही जाणार डायरेक्ट घरी. आता पॅकिंग राहिलेली आहे अजून बाकी, तर ती करू.
तशीच थांब.
हाय.
बापरे, हॅलो.
तर मित्रांनो, पूर्ण पॅकिंग विकिंग झालेली आहे सगळी आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 1. लय उशीर झाला काय, आता झोप आलेली. आणि ही एक बॅग नेणार आहे मी आणि ही बॅग आम्ही आजच घेतली. तुम्हाला सगळे कपडे बी घरी गेल्यावर दाखवेन. कसे काय नेता येणार एवढे कपडे मला माहीत नाही, पण बघू गाईज तोपर्यंत. आता लय खतरनाक झोप आली. शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आज इथं झोपायचा. तोपर्यंत टाटा. आम्ही सगळ्यात शेवटी गेलो, सगळ्यात शेवटी गेलो म्हणून कमी कमी पुस्तकं भेटले. शांत बसणार तर भेटू तुम्हाला.
कोणी रिकामी असं पाण्यात भेटू तुझ्या.